आणि RCBच्या विजयाचं सेलिब्रेशन कर्नाटक विधानसभेच्या आवारामध्ये सुरू असल्याचं हे आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे चेंगराचेंगरीची दृश्य आपण पाहतोय. आपण पुन्हा क्रीडा विश्लेषक निमेश पाडगावकर यांच्याकडे जाऊयात. सर, ही दोन्ही दृश्य पाहायला मिळतात. एकीकडे चेंगराचेंगरी झालेली आहे तर दुसरीकडे RCBचं कर्नाटक विधानसभेच्या आवारामध्ये सेलिब्रेशन सुरू आहे.
मला या क्षणी माहीत नाही की जिकडे सेलिब्रेशन सुरू आहे तिथपर्यंत या चेंगराचेंगरीच्या घटनेचे पडसाद उमटलेत का, कारण मला असं वाटतं की जर का त्यांना कळल्यावर नक्कीच सेलिब्रेशनवर थोडासा परिणाम होईल. पण मी पुन्हा एकदा या गर्दीच्या नियोजनाकडे वळतो. म्हणजे आपण क्रिकेटचं सेलिब्रेशन एक घेऊ, पण हे भारतातलं काही पहिलं उदाहरण नाही. आपण अनेक मंदिरांच्या आवारात झालेली चेंगराचेंगरी बघतो किंवा राजकीय धुमाळीत झालेली बघतो. तर माझं असं म्हणणं आहे की गर्दीचं नियोजन हे एक वेगळं शास्त्र आहे आणि त्याच्यात आपण नक्कीच कमी पडतोय. भारताची लोकसंख्या आणि विविध ठिकाणी लोकांची असलेली श्रद्धा, मग ते देवावरती असेल नाही तर क्रिकेटवरती असेल, त्याकरता जी गर्दी होते त्या गर्दीचं नियोजन करणं हे एक शास्त्र आहे. आणि मला वाटतं इतक्या कमी अवधीत, काल रात्री सामना संपल्यावर आज सकाळी परेड जर का आयोजित केली असेल तर कदाचित हा वेळेचा पण त्याच्यात परिणाम असू शकतो. तितक्या कमी वेळात तितकं नियोजन कसं करता येईल आणि त्याची पण एक शोध घ्यायला पाहिजे की हा वेळ जर का कमी पडला का आयोजन करायला. असं असतं तर मग हा समारंभ कदाचित उद्यावर ढकलला असता तर काय फरक पडला. कारण RCBच्या संघातले खेळाडू भारतीय संघात जाण्याकरता ज्यांना घाई असेल इंग्लंडला, असं काही प्रकार नाहीये. त्यामुळे हे जर का सेलिब्रेशन नीट आयोजन करून उद्या केलं असतं तर जर का नियोजनाला वेळ मिळाला असता का, याचा पण माझ्या मते विचार करणं गरजेचं आहे. कारण गर्दीचं नियोजन आणि व्यवस्थापन हे एक शास्त्र असतं, ते नक्कीच पोलीस आणि विविध संघटनांना माहीत असतं, पण त्यांना ते करण्याकरता तेवढा वेळ पण द्यायची गरज असते. तर या 12 तासाच्या आत जर का हे जर का होत असेल, 12 किंवा 16 तासाच्या आत, तर तो कदाचित त्यांना वेळ कमी पडला का आणि त्यामुळे हे झालं का, याचाही शोध आपल्याला घ्यावा लागेल.
सर, तुम्ही गर्दीचा मुद्दा मांडताय तर दुसरीकडे RCBच्या सेलिब्रेशनमध्ये आपण पाहिलं कर्नाटकचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो, म्हणजे मी ज्या बातम्या घेतोय त्याच्यातनं मला असं कळलं की कर्नाटकचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिकडे उपस्थित आहेत, पण ते नक्कीच ही बातमी आल्यावर माझ्या अंदाजाने बाकीच्या गोष्टींच्या नियोजनाकरता भर देतील. त्यामुळे मी आता त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, कारण त्यांना जी बातमी मिळाली त्यांचं त्याच्यावरची रिॲक्शन काय ही माझ्यापर्यंत अजून पोचलेली नाहीये. पण तिकडे मला वाटतं काहीतरी वैदेही हॉस्पिटल का म्हणजे पूर्वीचं मल्ल्या हॉस्पिटल होतं, तिकडे लोकांना शिफ्ट केलं जात आहे आणि लोकांना तिकडून RCBच्या सॉरी.
मेरी ओर से बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं. भगवान से प्रार्थना करता हूं कि वो इसी प्रकार से खेलते रहे और कर्नाटक का और देश का नाम गौरवान्वित करते रहे. धन्यवाद.